नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सांगलीतल्या जागेवरून सध्या महाविकास आघाडीमध्ये एक रणकंदन माजलेलं आपण पाहतोय. याविषयी अनेक बातम्या रोज येत असतात आणि महाविकास आघाडीमध्ये Sanjay Raut किंवा उद्धव ठाकरे गटाकडून हे सांगण्यात येतं की 2-3 दिवसातच हा तिढा सुटेल. आता या सांगलीमध्ये प्रामुख्याने विशाल पाटील हे मागच्या वेळेला निवडणुकीला उभे राहिले होते, संजय काका पाटील भारतीय जनता पार्टीचे यांच्या विरोधामध्ये, पण ते पराभूत झाले. त्यामुळे यावेळेला त्यांनाच कदाचित जागा मिळेल अशी अपेक्षा होती, पण उद्धव ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटील यांचं नाव जाहीर झालं आणि त्यानंतर वादाला ही ठिणगी पडलेली आहे आणि त्यातून मग काँग्रेस किंवा उद्धव ठाकरे गट यांच्यात एकमेकावर आरोप प्रत्यारोप होत आहेत. तिकडे काँग्रेसचे सगळे नेते स्थानिक जे आहेत, विश्वजित कदम वगैरे, दिल्लीमध्ये असलेलं जे काँग्रेसचं मुख्यालय आहे त्यांच्याकडे सातत्याने धाव घेत आहेत आणि तिथून काही तोडगा निघतोय का याच्यावर, या संदर्भातली सगळी चाचपणी सुरू आहे. पण तिकडे उद्धव ठाकरे गट मात्र चंद्रहार पाटील यांनाच आपण उमेदवारी जाहीर केली आहे, म्हणजे आता यापासून माघार नाही, यावर अडून बसलेला आहे. आता स्वतः शरद पवारांनी सुद्धा उद्धव ठाकरे गटावर टीका केली आहे की त्यांनी हा जो निर्णय घेतला कोणालाही न सांगता किंवा सर्वसंमतीने असा निर्णय घ्यायला हवा होता, तर तसा तो घेतलेला नाही, त्यामुळे त्यांनी केलेली चूक आहे, चुकीचं पाऊल आहे किंवा चुकीचा निर्णय आहे. त्यांनी सगळ्यांना विचारून सर्वसंमतीने हा निर्णय घ्यायला पाहिजे होता असं Sharad PAwar म्हणालेले आहेत. आणि शरद पवारांची ही टिप्पणी जी आहे ती महत्त्वाची आहे, कारण शरद पवारच या महाविकास आघाडीचे संस्थापक आहेत, त्यांच्याच कल्पनेतून ही सगळी महाविकास आघाडीचा हा जो प्रयोग आहे हा तयार झाला होता 2019मध्ये आणि त्यामुळे त्यांनी ही टिप्पणी उद्धव ठाकरे गटावर करणं की तुम्ही चूक केलेली आहे, तुम्ही सगळ्यांना विचारून करायला पाहिजे होतं, हे Sharad PAwar म्हणतायत, त्याला महत्त्व प्राप्त होतं. अर्थात Sharad PAwar यांनी सुद्धा किंवा यांच्या गटातर्फे सुद्धा अशी चूक केलेली आहे, ती म्हणजे भिवंडीमधली जी जागा आहे ती त्यांनी स्वतः घोषित करून टाकली बाळ्यामामा म्हात्रे यांना, आणि त्यावरनं मग काँग्रेस नाराज आहे. तेव्हा काँग्रेसची दोन ठिकाणी नाराजी आहे की एके ठिकाणी सांगलीमध्ये आम्हाला न विचारता उमेदवार जाहीर केला, दुसरीकडे भिवंडीमध्ये सुद्धा केला. त्यामुळे काँग्रेसचे त्या दोन ठिकाणामधले कार्यकर्ते नेते हे सातत्याने विरोधात आहेत. ते आता अर्थातच हे जे काय उमेदवार जाहीर झाले त्यांना कितपत मदत करतात हे पाहायचं आहे.
पण या सगळ्या एकंदरीत प्रकारावरनं महाविकास आघाडीमध्ये केवळ धुसफूस नाहीये किंवा कुरबुरी नाहीये, तर हा एक प्रकारचा बेबनाव त्यांच्यामध्ये तयार झालेला हे स्पष्ट होतं. म्हणजे खरं तर जेव्हा हा प्रयोग झाला महाविकास आघाडीचा तेव्हा प्रचंड उत्साह होता की आपण कसं सगळ्यांनी एक बहुमत तयार केलेलं आहे, सगळे कसे विविध विचारांचे पक्ष नेते एकत्र आलेले आहेत आणि हीच खरी गरज होती महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या नवनिर्माणासाठी वगैरे गरज होती, महाराष्ट्रात चित्र बदलायचे म्हणून ही गरज होती आणि असाच प्रयोग हा पुढे संपूर्ण देशभर सुद्धा होईल वगैरेची चर्चा खूप झाली. आणि मीडियाने सुद्धा त्यावेळेला मिटक्या मारत सगळ्या या बातम्या दाखवल्या की बघा हे सगळं किती सगळं नवीन होतंय, छान छान होतंय. आणि त्यावेळेला आपण पाहिलं की त्या सरकारचा जो काही शपथविधी सोहळा झाला त्यावेळेला किती उत्साह होता, लगबग होती, जसं काय एखादा लग्न सोहळा वगैरे होतोय अशा पद्धतीने तो सोहळ्यासाठी सगळेजण धावपळ करत होते, एकमेकाचे आलिंगन देत होते, एकमेकांना शुभेच्छा देत होते. पण आज मात्र आपण पाहतोय की या तीन पक्षांमध्ये जो बेबनाव आहे, जो खऱ्या अर्थाने होताच पण तो तेव्हा दिसत नव्हता किंवा दाखवला जात नव्हता, तो आता उघड होऊ लागलेला आहे. आणि स्वतः Sharad PAwar जेव्हा हे म्हणतात, उद्धव ठाकरेंवर टीका करतात, तेव्हा त्याला महत्त्व प्राप्त होतं. कारण आतापर्यंत Sharad PAwar हे अशा पद्धतीने काही टीका करत नव्हते, ते सगळ्यांना सांभाळून घेत होते, सगळं व्यवस्थित चाललंय हेच दाखवण्याचा प्रयत्न करत होते आणि तेच याचे सर्वे सर्वा सुद्धा होते. पण आता मात्र त्यांनी टीका केलेली आहे, ही केलेली चूक आहे उद्धव ठाकरे गटाने, त्यांनी कोणालाही न सांगता स्वतःच उमेदवारी जाहीर केली. पण अर्थात उद्धव ठाकरे गटाकडून शरद पवारांवर कोणती टीका केलेली नाही, म्हणजे Sanjay Raut तर ते बोलतच नाहीत, कारण ते स्वतः शरद पवारांना गुरु मानतात, त्यामुळे ते त्यांच्याबद्दल काही बोलतील अशी अजिबातच अपेक्षा नाही. पण काँग्रेस मात्र प्रचंड नाराज आहे आणि ते त्यांचे कार्यकर्ते त्या दोन ठिकाणामधले म्हणजे सांगली आणि भिवंडीमधले ते नाराज आहेत, त्यांनी याला विरोध केलेला आहे या उमेदवारांना. आणि म्हणून या लोकसभा निवडणुकीमध्ये जेव्हा ही निवडणूक होईल त्यावेळेला त्याचा फटका निश्चितपणे बसू शकतो, कारण आधीच महाविकास आघाडीचं बळ जे आहे ते इतकं घटलेलं आहे, दोन महत्त्वाचे नेते आणि अनेक आमदार फुटल्यामुळे उद्धव ठाकरे गट आणि शरद पवारांकडून, त्यातच अशा पद्धतीची जर नाराजी असेल तर निश्चितपणे त्याचा फटका बसू शकतो. पण हे सगळं हा जो काय बेबनाव आहे हा मुळात काय आत्ता निर्माण झालेला नाही. 2019ला जेव्हा प्रयोग झाला तोच मुळात त्याचं कारण आहे, त्या तिथेच त्याचा पाया रचला गेलेला आहे. उद्धव ठाकरे हे जर शरद पवारांचं ऐकून महाविकास आघाडीच्या प्रयोगामध्ये सामील झाले तर ते काय महाराष्ट्रातलं राजकारण बदलण्यासाठी, महाराष्ट्राला खूप पुढे नेण्यासाठी, महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेण्यासाठी अजिबातच ते त्या ठिकाणी आले नव्हते. त्यांचा उद्देश होता तो मुख्यमंत्रीपद मिळवणं, हे स्पष्ट होतं. त्यासाठी मग त्यांनी अनेक कारणं दिली असतील वेगवेगळी की कसं भारतीय जनता पार्टीने आम्हाला फसवलं, पाठीत खंजीर खुपसला वगैरे वगैरे.
पण मुळात उद्देश होता तो मुख्यमंत्रीपद मिळवणं. शरद पवारांचा सुद्धा उद्देश तोच होता की यांच्या गळ्यामध्ये मुख्यमंत्रीपदाची माळ घालायची आणि आपण सत्ता उपभोगायची. कारण जर Shivsena आणि भारतीय जनता पार्टी सरकार स्थापन झालंच तर आपल्याला काय यानंतरच्या काळामध्ये सरकार स्थापन करण्याची अजिबातच संधी मिळणार नाही. मग जी काय आपल्याला संधी मिळते उद्धव ठाकरेंच्या या सगळ्या इच्छेपायी ती साधायची, ती त्यांनी साधली. काँग्रेसला तर फुकटचंच हे सगळं मिळालं, कारण ते तर तिसऱ्या क्रमांकावरच होते विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. पण आयतीची संधी येते म्हटल्यावर ते सुद्धा त्यात सामील झाले. पण हा जो बेबनाव होता त्यांच्यामधला, त्यांच्या विचारधारेतलाच हा बेबनावपणा आहे. ते कधी एकत्र नव्हतेच एका विचाराने बांधलेले. शरद पवारांचाही पक्ष काँग्रेस हे जरी एकत्र यापूर्वी सुद्धा सरकार स्थापन केली असली तरी त्यांच्यामध्येही कधी एकवाक्यता नव्हती. एकमेकावर कुरघोडी करण्याचा प्रयत्न त्यांनी अनेक वेळेला केला. त्यात उद्धव ठाकरे आले तर उद्धव ठाकरे आणि यांचं तर जमून येणं अजिबातच शक्य नव्हतं, पण सत्तेवर चिकटून राहायचे म्हणून ते एकमेकाला धरून राहिले. पण 2022 मध्ये जेव्हा राज्यसभेची निवडणूक झाली, विधान परिषदेची निवडणूक झाली, तेव्हा ही कुरबुर अधिक प्रकर्षाने दिसायला लागली. आणि फडणवीसांनी तेव्हाच म्हटलं होतं की अंतर्गत जो बेबनाव आहे त्यांच्यातला, अंतर्विरोध जो आहे त्याच्यामुळे सरकार पडेल. आणि तसंच झालं. त्या पद्धतीनेच हे सरकार पडलं. फडणवीसांनी अतिरिक्त उमेदवार सुद्धा दोन्ही निवडणुकांमध्ये निवडून आणले, राज्यसभा आणि विधान परिषद सुद्धा. आणि त्यामुळे मग हे दिसायला लागलं आणि तो बेबनाव आत्ता दिसून येतोय अधिक प्रमाणामध्ये की यांच्यामध्ये जे काय एकत्र ते आले होते, एकजूट झाली होती, ती एकजूट फक्त आणि फक्त स्वार्थासाठी होती. अर्थात राजकारणामध्ये स्वार्थ असतोच, पण तो स्वार्थ साध्य करताना दुसऱ्याचं अहित करणं किंवा आपल्या राज्याचं अहित करणं हे मात्र अपेक्षित नसतं. पण इथे मात्र राज्याचं भलं करण्याचा प्रश्नच नव्हता. आपापला स्वार्थ जो आहे किंवा आपापलं हित जे आहे ते कसं साध्य करायचं, मग त्यातून भले इथे भारतीय जनता पक्षाला बाजूला ठेवण्याचा एक आपण दिखावा केला तर तो दिखावा करायचा, खरं काय महाराष्ट्राचं हित त्याच्यामध्ये नव्हतंच. तेव्हा ते करत करत हे पक्ष एकत्र राहिले आणि आज मात्र हा बेबनाव दिसतोय तो या जागांसाठी, एकेका जागेसाठी हा बेबनाव दिसतोय. त्यावरनं लक्षात येतं की फक्त हा बेबनाव हेच त्यातलं सत्य होतं. म्हणजे जो कॉमन मिनिमम प्रोग्राम या लोकांनी तयार केला होता तो कॉमन मिनिमम प्रोग्राममध्ये अनेक दाखवलं असेल की महाराष्ट्रामध्ये अमुक आम्ही आणू, अमुक धोरणं राबवू, अमुक योजना आणू, अमुक नवीन काहीतरी सुरू करू, ते सगळं दिखावा होता.
कॉमन मिनिमम प्रोग्राम काय होता तर स्वार्थ, प्रत्येक पक्षाचा स्वार्थ साधायचा, आपापलं हित साध्य करायचं आणि टिकून राहायचं राजकारणामध्ये, जेवढे दिवस टिकवता येईल तेवढं टिकवायचं. आणि मग 2.5 वर्षांतही सरकार पडलं. त्यामुळे भारतीय जनता पार्टीने ते पाडलं म्हणा किंवा त्यांनी काही प्रयत्न केले असतील म्हणा, पण मुळात पायात जो आहे तो या बेबनावावर आधारित होता, या स्वार्थावर आधारित होता, त्यामुळे ते सरकार पडलं. आणि आता बेबनाव अधिक उफाळून वर यायला लागलेला आहे. आणि त्यामुळे आगामी जेव्हा निवडणूक प्रत्यक्ष होईल त्यावेळेला काँग्रेस कशा पद्धतीची भूमिका घेतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आता तुम्ही म्हणाल महायुतीमध्ये सुद्धा अशा पद्धतीने जागा वाटपावरून गोंधळ आहे किंवा तिथेही नाराजी आहे, तर आहेच, तिथेही नाराजी आहे, पण ती नाराजी आहे ती बेबनावाच्या रूपामध्ये नाही. ती नाराजी असू शकते कारण प्रत्येकाची इच्छा आहे की इथे आम्हाला जागा मिळाली पाहिजे, आमचा उमेदवार पाहिजे, ही प्रत्येकाची इच्छा आहे. पण तिथे कोणी खंजीर खुपसताना दिसत नाही. ठीक आहे, तिथे नाराजी असेल पण ती नाराजी दूर होताना दिसून येते. जे आपण पाहिलं अनेक घटनांमधनं, फडणवीसांनी कसं जानकरांना आपल्याकडे करून घेतलं, शिवतारेंना आपल्याकडे करून घेतलं, आता तर खडसेही तिकडून इथे येत आहेत. म्हणजे हे सगळं पाहत असताना बेबनाव जो आहे तो नाही आहे तिथे, उलट जी नाराजी आहे, असू शकेल नाराजी, तर ती दूर करण्याचा, कमी करण्याचा, सांभाळून घेण्याचा हा प्रयत्न होताना दिसतो. तो मात्र या महाविकास आघाडीतल्या पक्षांमध्ये दिसत नाही. उलट तिकडे दाखवण्यासाठी आम्ही एकत्र आहोत, आम्ही कसे भारतीय जनता पार्टीला समूळ नाश करणार आहोत भाजपाचा, आणि महाराष्ट्रामध्ये 48 पैकी 40 जागा आम्ही जिंकू असा दावा जरी करत असले तरी प्रत्यक्षात अंतर्गत प्रचंड कुरबुरी आहेत, बेबनाव आहे, एकमेकाविरुद्ध कट कारस्थानं करण्याचा प्रयत्न सुरू आहे, हे दिसून येतं. आणि त्यामुळे Sharad PAwar जे म्हणाले त्याच्यावरनं अंदाज बांधता येतो की या तिन्ही पक्षांमध्ये हा बेबनाव उफाळून आलेला आहे. आणि आज याच निवडणुकीत नव्हे तर याच्या पुढे जी विधानसभेची निवडणूक येईल त्याच्यामध्ये अधिक प्रमाणामध्ये हा बेबनाव जो आहे तो उघड होईल. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.